हो का मैत्रिणी, आजची आपली देवपूजा आणि माणसाला याच्यामध्ये काय ठेवलं आहे तर आपल्याला आज पंगत आहे आणि वारकरी जेवायला येणार आहेत, त्यामुळं देवाला पण नैवेद्य दाखवलं आहे. आता आपण काय काय केले ते बघूयात. हो का मैत्रिणी, आपण याच्यामध्ये ठेवले, तुम्हाला मी आता दाखवते. का मैत्रिणी आली तर मम्मी आली आणि आपल्या दाखवते खिचडी केली आहे.
मग खिचडी बनवली,
वारकरी जेवायला येणार आहेत ना. आणि माणसाला
ताज आहे शेवटचा उद्या काला ही बगर केली एवढी,
बगर बगरीचा भात आणि इकडं आला शिव शेंगदाण्याची आमटी केली बाहेर.
बटाटे टाकून हिरव्या मिरच्याची.
आणि बाहेर चालला शिवचा कालवा.
आणि
काय नारळ
शिव कशात बसलाय आज नारळाच्या ढिगात
आज खूप दिवसांनी तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटत असेल.
घरचा ते पण. आता आमच्या इथं सप्ताह होता ना, सप्त्याचा व्हिडिओ
हा नाही तर
माझा पप्पा मला घालायला आणणार नाही पिंटेला आम्हाला
तुम्हाला 7 दिवस. हा शिवचे पप्पा शिवला आणणार आहेत गाड्या. हे का नाही रे शिव, कसलं गाड्या आणायचंय
घड्या इकडं बघ बरं,
गुड्यासारखं.
ते दाबायचं नसतं का 100 रुपयाला, तसलंच आवडतं
स्क्रीनच 100 रुपयाचं काय घालाव.
त्याला, तसलंच आवडतं आहे ना रे.
हा बटन दाबायचं लगेच 7:30 वाजतात, बटन दाबायचं लगेच 7:30.
ही सगळं. हा हा 7:30 वाजता बटन
इकडं बघ बरं शिव.
काही नारळ आणल्यात घरच्या रानातलं, सारखं पडत होतं, आम्हाला कळतच नव्हतं कसलं उतरवायचं.
मग काय
काय करायचं ह्या नारळाचं एवढ्या
एका सप्त्यातच पडला,
पडला ना, कसा तू पडला ना.
हेच एका सप्त्यातच हे पाच पडला.
होय
ते काय पिशवी घेतली भरून ठेवायचं, घ्या पिशवी भरायला चला.
बरा
नाही आम्हाला घाला.
का खेळाय नारळ असं कोणा कोणाच्या नारळ खेळतात.
खेळ. मग काय.
आता पडायला लागलाय अंधार, लाईट गेली, आबाळ गराजतंय आणि पाऊस पण आलाय, पाऊस पण आलाय लय, यायचा चालू झालाय आत्ताशी टिपकं टिपकं.
आणि तुम्हाला म्हणून आजची पूजा नाही दाखवता यायची आपली.
त्यामुळं आता
आणि आमच्या पावसाने काय कमाल केली माहिती का, जिथं होता ना तिथून गोल राऊंड
गोल्या राऊंड घातलाय पूर्ण, आबाळ कडकडनी फिरून परत हाय तिथंच गेलं. आता काय माहिती येतंय काय, हा
हाय तिथं गेलं. अयो
येतंय का काय काय माहिती. नारळ आणल्यात आम्ही, कळत नेला आणि कळकानं खालून डोसलं की पडलं बाद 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 नारळ एवढं.
मग काय, किती 32 आहेत, 32.
नारळ एक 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 पडत होता आणि कोण जायचंय सारखं ते ते म्हणलं कोण पण हा कोण कोण जायचंय.
पप्पाच्या गाडीपाशी दोन आहे, एक हे एक हे
शिवराजला असा पसारात बसायला आवडत आहे ना शिवराज.
मग काय
शिवराज बसलाय काय कायला नारळ
एकायला
नारळ खरं लय कोकणात नारळ असतात लय,
मला पण तेवढ्या नारळाचं करायचं काय हे बी कळलं पाहिजे आपल्याला, कळतंय का काय करायचं.
विकायला देतात.
आता काय नाही वाळवायचं. शिवचे अंकल आंटी काका मोठी मम्मी आल्यावर त्यांना घेऊन जात्याल, राहिल्याला आपल्याला होत्याल. भाकरी के झाल्यात, भात झालाय, फक्त भाजी करायची राहील.
नाही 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 हा नाही द्यायचं.
नाही घ्यायचं होय का?
का बरं?
मग कुणाला ठेवायचं एवढं?
हा आपल्याला.
आपल्या काय एकट्याचं झाड आहे का?
नाही तर रोज तुम्हाला ती व्हिडिओ बघून बघून सप्त्याचा कंटाळा आला असेल निसता.
हा ना, म्हणून आज बघा घरचा व्हिडिओ,
आणि ना आमची पंगत पण होती की सोमवारी होती, त्याची आज क्लिप तुम्हाला बघाय भेटेल आज.
थोडासा स्वयंपाक कसा बनवला
थोडासा म्हणजे 30 सेकंदाचा पण नसेल.
हा ना, पण दाखवतो आपलं.
हा सोमवारी होती आपण.
हे नारळ आबाळ गरजतंय, पाऊस पण धडे येईना आणि काहीच होईना, नुसतं आबाळ आणि हवा सुटली.
काहीच व्हाय नाही. का इकडं गार हवा सुटली निसती.
झाला असेल पाऊस कुठंतरी, त्यामुळे आता भाजी काय बनवायची ते काय कळाना.
लय भारी वाटते. पाऊस नाही यायला पाहिजे, असे हवा सुटायला पाहिजे.
हुलग्याची भाजी किंवा वांग्याची भाजी बनवायची आज. मग आता जेव्हा
या
इकडं आजीचं काय चाललंय?
होईल वांगे घासायचे चालू.
वांग्याचं भरीत कर ना,
भांडी घासायचे चाललंय.
हा काय ह्याला वांग्याचं भरीत खाऊशी वाटलंय.
वांग्याचं भरीत.
शिवराज आज
चपाती नाही बनवली आज, बाजरीची भाकरी. तू खाणार का?
ए नाही,
नाही खाणार. मग काय खाणार?
नाही खाणार?
नाही खाणार.
वरण भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात, आम्हाला नाही आवडत
वरण भात खाणार.
काय
कोणा कोणाच्या
वरण भात.
मला आवडतं.
पिल्लांना असं आवडतं, कोणा कोणाच्या लेकरांना असं फळ आवडतं.
आजी वरण भात कर,
सकाळीच केलता जरा.
आता पण कर.
बरं आत्ता पण करू.
सकाळी शिवला खायला केलेलं बघा ना कसं केशरी केशरी इथं हिरवं असतात ना.
कलर आहे तसला. ही नारळाचं झाड ना कुपनावर भेटलेलं, आपलं कुपन रेशनिंग कार्डावर कुपन भेटतं ना, त्याच्यावर हे नारळ भेटलेले आहेत आम्हाला.
हा
काय करायचं माहिती का?
म्हणजे नारळाचं झाड भेटलेले.
आता काल कालायचं नुसतं पुस्तक देतात.
हा शिवचं आधार कार्ड काढलं की शिवच्या शाळेत शिवला देणार आहे पुस्तक, म्हणून शिवचा चाललाय कालवा.
पुस्तक
माझं आधार कार्ड पहिलं
काय?
ही
हा
काढा.
ही ही सोल बर का.
एखादा नारळ फोडून आपण ह्याच्यातला असा जरा कोवळा कावळा
काय करते पडून घरात पडलेलं काढलेले आहेत ना नारळ अजून, त्या शेंगा
ऐ असलं असलं,
खा फोडू. हा
काढलेले 2-3.
ऐ असलं असलं फळ बर का, मग निघायचं नाही उद्या.
नाही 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 वाळवून द्यायचं. पाऊस यायला लागला.
थोडा थोडा येतोय, जास्त नाहीत.
हा ना.
कोंबड्यांना लगेच आपापल्याच कळले, आपापल्या कुरड्यात जाऊन बसायला लागल्या.
त्या कोंबड्या तशाच असतात. पाऊस आल्या ना कवा कवा तर गोठ्यात घरात इथं पण येतात वाट्यावर.
लगेच त्यांची पळायची घाई असते. मोबाईल दिवसभर दिवसाचा पाऊस आल्यावर नाही कुरड्यात बसत, आता संध्याकाळचा येतोय त्यामुळे बसले ते.
हा मग लय आलं.
आणि रात्री व्हिडिओ सोडला नाही तुम्हाला, लाईट नव्हती आणि मोबाईल स्विच ऑफ झाला होता.
लाइटिंग नाही, स्विच ऑफ.
यांना दिवसभर लय मोबाईल पाहिला आणि चार्जिंगच पुरली नाही.
भात दुसरा.
असे आहेत पोरं. जा देवपूजा दाखव तर थोडी, आता लय दिवसांना घरचा व्हिडिओ काढला.
ऐ
अंधार आहे अख्खा.
दिसेल की ती वाटी लावलेले आहेत मी. अगरबत्ती दिवा दिवा अगरबत्ती लावून आली.
हो का मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे, मी तुम्हाला फ्लॅश लावून दाखवली. तर कशी वाटते आपली देवपूजा? हे लावलंय, वात लावली देवाला. इकडं आपली देवपूजा अशी मग कशी वाटली नक्की सांगा बरं का. चला आता, आणि अख्खीकडं अंधार आहे अख्खा, लाईट गेली ना त्यामुळं. तर कशी वाटली देवपूजा नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आता चला बाहेर. आणि ह्याचा चाललाय खेळ.
ही ऊसाची लागण केली थोडी, तिथंच आहे झाड आणि त्यात पडले हे वरून नारळ बरोबर, त्याला लागला चिखल, चिखल आणि लय छान उगावली, थोडीच लावली पण लय छान उगावली.
आमच्या रानात आम्ही थोडीशी गवार लावली, लय छान. तुम्हाला दाखवू, मी लावली.
हा ना, आता धन नाही दिसत 12 दिवस ना.
हा धन उगवून आलं ना मग दाखवू दोन्ही पण.
मी पण लावली.
हा ना,
आणि शिवने ती 2-3 रोपच तुडावली.
पाऊस काय येतोय कधी जातोय, कधी येतोय
हो का?
तुम्हाला
कधी नाही.
I I
माहितीये का आमच्या ना मोगऱ्या लय छान फुलं आल्यात.
हा ना, मोगरा छोटं झाड आहे पण फुलं आल्यात त्याला.
I I असलं
थांबा तुम्हाला दाखवतेच,
आता लय दिवसावरनं
शिलाईलंय दे ना.
थांबा तुम्हाला दाखवते. हो का मैत्रिणी, ही झाड आहे, त्याला किती फुलं आले छोटी छोटी बघा ना. इकडं मी ह्याचं लावलंय गुलछडीचं. हो का, हे असं झाड आहे, त्याला छोटी छोटी कळ्या आल्यात, भारी वाटते. काय म्हणतोय शिव?
इथंच नारळ असायचं, पप्पा आल्या मशीन आणायचं, सगळं सोलायचं. मग काय करायचं?
हा नारळ काढायचं.
असल्या असल्या मुंगल्यात त्याला.
हा, मुंग्या आहेत, मुंग्या मुंग्या चावत्याल शिवला आता. शिव काय रिकामा आहे.
आणि आम्ही ना तिथं ऊसाची लागण केली आणि त्यात लावलंय.
तिकडं सगळं हाय.
अजून भाजी बनवायची आणि धार काढायची, मग झालं का.
अजून काय काय लावायला पाहिजे
लावाय पाहिजे पण त्याला खुरपायला वेळ आहे का? औषध मारल्यावर जळून जाईल. जेवढं खुरपायला थोडंसं आहे ते म्हणून लावलंय त्यात.
मग काय?
त्यात अजून पण बी लावणार आहे, पण तेवढं खुरपाय काय टेन्शन नाही, ते थोडंस आहे, जास्त नाही खुरपायला, मग वेळ नाही घालवत ना.
मारे अरे
आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपले 700 सबस्क्रायबर झालेत, तर अजून असाच सपोर्ट करा
हा ना.
तुम्ही सपोर्ट.
तुम्हाला व्हिडिओ कसं बघायला वाटतंय, आवडतंय ते पण सांगा. 7 दिवस काय तुम्हाला बोलाय पण नाही भेटलं, घरचं आवरून सप्त्याला जायचं. 2-3 दिवस तर मी गेलते, 2-3 दिवस 7 दिवसात गेलते, बाकीचे दिवस आजारी होते.
आणि सगळ्यांना बोलावलेलं ती पण सगळ्या गावाला.
हा ना, बाकीचे दिवस तर आजारीच होते, त्यामुळं घरी तर नाही, पण बिनजेवता झोपले. तापच आलता लय मला, ताप असं खोकला तापमुळं तापल्या.
ही 100 ते 200 हजार पाहिला.
<laughs> बोलता तरी येतंय का?
100चा 200 1000 रुपयाला आहे.
100चा 200 1000 असतो का?
ही ना ही 50ला 40ला,
बर.
40ला 50ला आहे, 20ला कुठला आहे?
ही 20ला, ही 20ला,
मोठा 20ला असतो का?
ही 40ला 50ला.
ती गेला पळून पळून.
एक नारळ गेला. आकाश नाही इथं चप्पल काढल्यात.
ही सगळी नारळ 100 हजार लागतात. तुम्हाला कुठला वालना ना मग कुठला बी खा तुम्ही.
आणि कमेंट मध्ये सांगा मला कुठला आवडला.
नारळ तसं नाही करायचं, नारळ खायला आमच्या घरी सगळ्यांनी या म्हणायचं. शर्ट कुठं ती बघ तिकडून हीच बघ, ती म्हातारी तिकडे हरभरा भरायला लागली.
ह्याच्यागत दिसतोय.
जा सांग म्हणा, नारळ खायला आमच्या घरी या सगळे.
तुम्हाला देतो एक नारळ कुठला बीच आहे
बर,
कुठला आवडतोय ते सांगा, कुठला आवडतोय ते सांगा.
आणि दरा हाय का पाणी बघ तू.
थांब. हा का ना
हे 100 पाच
किती वेळ झाला नारळच विकतोय निसता.
गिरायकाचे आहे ना, तर काय करील येणार आहे येत आहे शिवच्या
नारळ घ्या नारळ.
भरा की आता, किती वेळ झाला घेऊन बसलाय.
नारळाला गिरायकच नाही. हा भरा पिशवी
नाही नाही बघायचं
नाही आम्ही
भरायला
नाही,
भरणार.
येणार नाही, पोत्यात भरायला देणार नारळ, पोत घेऊन बसलोय आम्ही.
आम्ही चालेल नारळ घेऊन. आम्ही अंडा पडल्यावर जाणार नाही घरी आमच्या.
अंधार पडल्या ह्याला एकट्याला बाहेर ठेवणार आहे मैत्रिणी म्हणून आम्ही जाणार आहे घरात निघून बरं का.
मग काय, आणि एकच नारळाचं झाड आहे आणि त्याला एवढं नारळ आहेत.
एकाच घडाचं एवढं नारळ आहे.
हा, एका गडाचं.
गडाचं नाही, घडाचं. घड. घड नसतो, घड असतो आहे ना रे दादा?
घड. गड घड.
100 पहिला इथं ठेव.
दादा मग आता शाळेत जायचंय. शाळा भरल्यावर शाळेत जायचं का शिव?
मी 100
शिवला काय म्हणते मी, शाळा भरल्यावर शाळेत जायचं का?
अय शिव, आता शाळा भरणार आहे आमची पण 10 दिवसांनी.
इथलं पहिला माहिती का?
आणि शिवची शिवची भरणार आहे का?
हे 50 50 हे 50 चालीतला हे एवढा
हो का, ह्यांना असलं याड्या असल्यातलं डोकं चालतं, तसल्यातलं आणि
तुम्हाला लय दिवस झाला असं बाहेरचा व्हिडिओ नाही आला.
50चा
आम्ही गेलो ना दप्तर ही आणायला, मग मी तुम्हाला दाखविला.
हा
आम्ही तुम्हाला दाखवू बरं का नक्की, आहे का नाही?
हा
हे सगळे नारळ हजार येतात तुम्हाला.
2 मिनिटात काय ग म्हणत होती? 2 मिनिटात दाखवेल आणि 2 मिनिटात येईल.
हा, 2 मिनिटात जाईल आणि 2 मिनिटात दाखवेल लगेच आणि म्हणेल एवढीच क्लिप जोडते.
100 पहिला नारळ कुठला आवडला कमेंट करू
<laughs>
आपल्यात कोंबडा किती रे शिव?
नक्की सांग. चाल
तर कोंबड बघून आता आपण कापूया.
5. कापायचंय त्याला योगच नाही. काल शिवच्या पप्पांना म्हणलं लवकर या, काल बी नाही आला. आज म्हणलं या, आज बी नाही आलं.
अंधार पडायला लागलाय, बाहेर बसलोय त्यामुळं थोडस.
हा, अंधार पडायला लागलाय ना आता, आबाळ आलंय.
कुठलं पाहिला माहिती का?
उशीर नाही लय झाला पण आबाळ.
चांगलं चांगलं देतो. कुठला बी मागचा
<laughs>
हो का, ह्यांच्या गप्पा आहे का आधी?
मागचा देतो.
चांगला आहे का मागचा?
हा, चांगलाच आहे मागचा.
कुणी सांगितलं तुम्हाला? आणि पुढच्याला काय झालं?
थांबा, आपण आता भरत भरत मोजू बर का.
शिव मोज रे, एक दोन तो दाखव मोजून.
मग नाही तर सगळे म्हणतील एक दोनच नाही येत तुला.
नाही नाही, असं करायचं.
नाही नाही, भरायचंच नाही तो का ह्याचा नाद भरायचंच नाही.
मी वर ठेवला ना मग एक दोन एक.
हो का शिव, नाही नाहीच म्हणतोय.
व्हिडिओ आवडला असेल तर नाही दादा, व्हिडिओ आवडला असेल तर बस आज छोटाच.
नाही, व्हिडिओ आपला खूप छोटा झालाय.
आज आमच्या इकडे पावसात जरा प्रॉब्लेम आहे. उद्यापासून दुपारचाच तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवू आम्ही.
बरं चालतंय.
व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं दादा?
लाईक करा, कमेंट करा,
चॅनेलला सबस्क्राईब करा.
नवीन कोण असेल तर आणि रोजचे असताना लाईक करा,
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बघणाऱ्यांनी, डेली वाल्यांनी लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा.
Bye bye.
Bye bye.
आणि नारळ नारळ हातात घे बरं एकदा आणि म्हणा धरा तुम्हाला सगळ्यांना नारळ.
नारळ खायला या म्हणा. म्हण बरं.
झाला तुम्हाला सगळ्यांना Bye bye.
Bye bye. हो का मैत्रिणी, जाता जाता आपला सनसेट पॉईंट नक्की बघून जा. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, बाय बाय.